त्याला काय कळतं की लग्न म्हणजे काय किंवा का म्हणजे का कसं सांगणार आहे मी त्याला, काय म्हणणार आहे सांगा. त्याचं शिक्षण करणार, त्याचा तेवढा तर आधार बनणार, त्याला तेवढं त्याच्या पायावर उभं करून देणार ना पुढचा व्यक्ती. अजून काय म्हणणार आहे मी? बापाचं प्रेम तर देणार ना, एवढं तर करू शकतं. आणि बाप कोणता जगावेगळा प्रेम करतो? सख्या बापाचा तर त्याला तर लाजच नाही. बाप म्हणजे काय? बाप कोणता जगावेगळा प्रेम करतो? तो कमवूनच आणू शकतो आणि गरजा पूर्ण करू शकतो आणि थोडीशी माया लावू शकतो, दुसरं काय करू शकतो सांगा.
माझ्यासोबत होते नेहमी आई वाणी स्वामी गुरु.
हॅलो फ्रेंड्स, नमस्कार, good morning, good afternoon, Shri Swami Samarth. स्वागत आहे तुमचं karishma_official या यूट्यूब चॅनलवर. तर कशा आहात सगळे, मजेत ना? I hope तुम्ही मस्त आणि मजेत असणार आहे. तर मस्त राहा, स्वस्थ राहा आणि आमचे व्हिडिओ बघत राहा. आणि फ्रेंड्स, आयुष्य हे एकदाच आहे म्हणून मन मारून नाही तर मन भरून जगा. तर चला मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. त्या अगोदर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, सोबतच बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून आमचा येणारा प्रत्येक व्हिडिओ हा सर्वात अगोदर तुम्हाला दिसत जाईल. तर मी उठली, ब्रश चहा पाणी झालं, त्यानंतर आंघोळ वगैरे केली. आणि आज पण आज शनिवार आहे, मग आज उपवास असतो. काय माहिती काय प्रॉब्लेम होते मला काही कळत नाही. पाच सहा शनिवार झाले की सहावा सातवा शनिवार असं ॲटोमॅटिक तुटायला लागलं, म्हणजे माझं लक्षातच नाही आज शनिवार आहे आणि मी चहा पाव खाल्ला, तुटला शनिवार. आता परत शून्यापासून सुरुवात. मला कशीही करून अकरा शनिवार करायचे, पण ते होऊन नाही राहिलंय माझ्याकडून, होईना झालंय, लक्षात राहत नाही असं. म्हणजे उपास धरू शकत नाही असं नाही, उपास धरते पण ते लक्षात राहत नाही, असा विषय झाला.
मी सांगत जाईल.
तर काय आता परत शून्यापासून सुरुवात, काय करायचं? एक एक ताण आहेच डोक्याला बाबा. मग आता काय काय कामं नाहीत, आता खिचडी टाकते मस्त. आणि इकडं मयंकला आंघोळीला पाणी तापवलेलं आहे. आज मौसम असं पावसा पावसाचं आहे, काय माहिती का. हां, एक गोष्ट अजून तुम्हाला सांगायची, नवीन वर्ष दोन हजार सव्वीसचा पहिला पाऊस ज्या दिवशी आलता ना त्या दिवशी त्या मुलाला भेटली होती मी. म्हणजे त्या दिवशी पहिला पाऊस आणि दोघं पावसात भिजलो होतो. चांगलं असतं म्हणतात पण. हां बोला, तुम्ही बोला आधी, तुमचं आधी महत्वाचं आहे.
हाय हॅलो, काय करता? जेवण झाले? नाश्ता झाला का?
हां, तुमचा ब्रश झाला का?
हम्म, झाला.
हो, खोटं बोलता का?
झोपेतच केला.
हो, एक्स्ट्रा हुशार आहेस तू तर, झोपेतच केला मला. तर चला आता याचं आवरून देते, खिचडी टाकते. आणि मग काल व्हिडिओ काढणं नाही झालं, इथं डीजे लागला होता त्यामुळे आता काही डीजे बीजे नाही आहे. आता पटकन आवरून व्हिडिओ काढते मस्त. तर चला करा कंटिन्यू, काही गोष्टी सांगणार आहे तुम्हाला. एक एक लोड येतोय माझ्याही डोक्याला आणि मी पण तुमच्या डोक्याला लोड देते, काय करायचं आता.
महत्त्वाची गोष्ट आहे, सांगणं गरजेचं आहे, सांगेन, आता नाही सांगत, करा कंटिन्यू. तर फ्रेंड्स, हा व्हिडिओ आहे शनिवारचा आणि काय शनिवारी सकाळी सकाळी माझा उपवास तुटला. मी चहामध्ये पाव बुडवून खाऊन घेतलं आणि मग नंतर लक्षात आलं, अरे म्हणलं आज शनिवार आहे, काय करावं. मग रात्रीचा भात वाचला होता, म्हणलं असाही उपवास तुटला आहे तसाही उपवास तुटला आहे, आता परत शून्यापासून चालू करावं लागेल. मग नाविलाज मी आता भात फ्राय करत आहे. तर इकडे मस्त गाणे लावून दिले आणि मस्त आपलं डान्स करता करता कामं करते. कसं आहे, मी असं गाणे नाही लावले ना तर माझ्या डोक्यामध्ये दुसरे दुनियाभराचे विचार येतात. तर इकडं कोणत्या गाण्यावर डान्स करत असेल सांगा बरं पटकन comment करून. तर म्हणलं चला आता स्वयंपाक म्हणजे भात फ्राय करत होती, तर भात फ्राय करता करता व्हिडिओ पण काढून घ्यावं. तर व्हिडिओ वगैरे काढत असते तर अशाच पद्धतीने मग चालू राहतो सकाळचा राडा. तर मयंकला तर सुट्टी होती आज आणि दुनियाभराचे विचार माझ्या डोक्यात सध्या घुमत आहेत की मी काय करायला पाहिजे काय नाही पुढे. आता तुम्हाला तर सगळ्यांना माहिती की मी लग्नाचा विचार घेतलेला आहे डोक्यात. मी फक्त एक विषय घेतला होता की म्हणजे मी मुलगा बघते चांगला, लग्न करणार आहे. पण नंतर मग म्हणजे मी पूर्ण विचार केला नव्हता पुढचा की काय कसं, माझा क्रायटेरिया पण कंप्लीट नव्हता की मला कसा मुलगा पाहिजे काय. तर जास्त अपेक्षा दाखवल्या, जास्त म्हणजे एवढ्या पण जास्त नसतात, फक्त घर चालवल्या पाहिजे आणि गरजा तर पूर्ण करायला पाहिजे त्या व्यक्तीने, एवढ्याच अपेक्षा असतात माझ्या. तरी लोकं म्हणतात की तुझ्या अपेक्षा खूप आहेत असं तसं. मग आता मला सांगा, जर पुढचा व्यक्ती लग्न करतोय तो बायकोच पोषू शकत नाही, तर मग लग्न करून काय अपे काय हे करायचं सांगा बरं. त्यानंतर मी इकडे भात वगैरे फ्राय केला, रात्रीचा भात होता, नाश्ता करून घेतला. अजूनही विचार माझ्या डोक्यात खूप चालू आहेत की मी पुढं काय करायला पाहिजे काय नाही करायला पाहिजे. खरंच मी म्हणते गरीब मुलाशी लग्न करील, पण गरीब मुलाशी लग्न करून मग माझं सगळं मॅनेज होणार आहे का सगळा खर्च? ह्या सगळ्या गोष्टीचा विचार करू करू माझं डोकं असं हँग झालेलं आहे ना. तर भात गरम करून खाल्ला आणि थोड्या वेळ बसली इथं आराम करत आणि थोडं काही प्रॉब्लेम झालं ते सांगते मी तुम्हाला. आणि comment वाचत बसली तर एका बोक्याने comment केली, सोमनाथ नाव आहे त्याचं, अरे बाबा तू तुझी बायको सांभाळ, मला ज्ञान नको देऊ, काय करायला पाहिजे काय नाही. म्हणतो तू दोघांची नाही झाली तिसऱ्याची काय होणार. अरे बोक्या, माझ्या आयुष्यात दलिंद्री आली हे असं मला वाटत होतं का माझ्या आयुष्यात असं काही व्हावं? का मला माहिती होतं माझा सत्तर हजारात व्यवहार होणार? का मला माहिती होतं ही असली दलिंद्री माझ्या आयुष्यात येणार? कोणाला असं वाटतं का आपलं सुखाचं मोडावं? एवढी तर अक्कल पाहिजे तुला. काही ना काही त्रास असेल म्हणूनच मोडलं, म्हणूनच सोडलं. अरे दलिंद्र्या, तुझ्यासारखे विचाराचे लोक आहेत म्हणून दुसऱ्यांचं चांगलं होऊ शकत नाही. दलिंदर, तू माझा विचार नको करू, तू स्वतःची बायको कोणासंग पळून जाईल ना ती बघ, तुझीच आहे का खरंच ती. चालला दुसऱ्यांना ज्ञान द्यायला. दुसऱ्याची आपली आपली परिस्थिती असते, ज्याचं त्याचं कारण त्याला माहिती असतं, त्यामुळे जास्त शहाणपणा माणसाने करू नये असं मला वाटतं.
ठीक आहे. आणि असंच जर असतं ना तर आतापर्यंत मी कोणाशीही लग्न करून मोकळी झाली असती. वर्ष झालं आहे माझं डिवोर्स होऊन, कळलं का? असं आलतू फालतू लपंडर नाही बघणार आहे मी, ठीक आहे. तर आता हा झाला विषय याचा. दुसरा विषय असा की त्या मुलाचा फोन आला होता. मी काही त्या मुलाला अरे तुरे नाही करत, फक्त हे व्हिडिओमध्ये बोलताना मी बोलते त्या मुलाचा तो मुलगा असं. मी त्याच्यासोबत बोलताना असं आवाज आवाज करते, तोही व्यक्ती मला आवाज आवाज करतो आणि त्याच्यासोबतच काय त्या एक मिनिट त्याच्यासोबतच काय जे लोक माझ्यापेक्षा वयाने लहान आहेत ना, बावीस तेवीस वर्षाचे, त्यांनासुद्धा मी आवाजावा करते. आता तुम्हाला सांगते, आता आमची मालकीनबाई म्हणजे त्यांची मुलगी, तर ती बावीस तेवीस वर्षाचीच आहे, तरी तरी मी त्यांना आवाजावा करते ना. आता तो आशू आशू बी किती बावीस चो तेवीस चोवीस वर्षाचा असेल, त्याला बी मी आवाजावाच घालते ना तोंडावर. आणि बाकी जेही कोणी इतर आहेत त्यांना सगळ्यांना आवाजाव घालते. मग याच पोराला मी अरे तुरे करणार आहे का? ते फक्त व्हिडिओमध्ये बोलण्याची एक पद्धत नाही का, तो मुलगा तो मुलगा, नाही तर ते मुलगा ते मुलगा असं म्हणणार आहे का मी, किंवा काय म्हणू मी, सांगा तुम्हीच. तर त्याच्यावरून मी काही त्यांना अरे तुरे करत नाही त्या मुलाला, मी असं व्हिडिओमध्ये बोलताना बोलते, ठीक आहे. आता दुसरा विषय, त्या मुलाचा फोन आला होता, त्याच्या म्हणजे त्या मुलाच्या आईसोबत मी बोलली व्हिडिओ कॉलवर. आणि म्हणजे हे बघा, आता म्हणजे जास्त गोष्टी मला शेअर नाही करता येत, त्यामुळे शॉर्टकटमध्ये सांगते, पण सगळ्या गोष्टी सांगावंच लागेल, कारण नंतर मग काही ना काही मार्ग निघतो त्या गोष्टीतून असं मला वाटतं. आता माझं म्हणणं काय आहे, सगळ्या फॅमिलीच्या संमतीने झाल्या पाहिजे. मला जर असं नसेल ना, म्हणजे फक्त मुलगा तयार आहे आणि फॅमिली तयार नाही, तर मी पण करणार नाही. आणि हे कॅन्सल झालं तरी चालते, मला काहीच प्रॉब्लेम नाही. कारण कसं आहे, सगळ्यां माझं असं म्हणणं आहे, सगळ्यांच्या आशीर्वादाने झालं तर खुश राहू शकतो. आणि जर कोणाची संमती नसेल, कोणा एकाची बी, म्हणजे फॅमिली खूप मोठी आहे त्यांची, तर त्यांच्या फॅमिलीमधला सगळेजण तयार आहेत, पण एक मेंबर रेडी नाही. त्या व्यक्तीचं नाव नाही किंवा मी काय कारण आहे ते नाही सांगू शकत, सांगेल योग्य वेळ आल्यावर. पण एक जरी व्यक्ती नाही म्हणला ना त्यांच्या फॅमिलीतला, तर मी नाही करणार आहे, मी कॅन्सल करणार आहे. आणि तसं पण मी काही म्हणजे फक्त बघत होती की बघू या दोन हजार सव्वीसमध्ये एंडिंगपर्यंत तरी होऊन जाईल, हा मी विचार करत होती. पण मला हा पोरगा म्हणजे पहिल्यांदाच भेटली ह्याला आणि मला आवडला, मला व्यवस्थित वाटला आणि काय असं वाटलं की चला साथ महत्त्वाची आहे, दोघंही मिळून कमवू, हा विचार करून त्याचा प्रामाणिकपणा, त्याचा स्वभाव, त्याची बोलण्याची पद्धत आणि त्याला फॅमिली आहे आणि मी पण फॅमिलीवालाच बघत होती, त्यामुळे हा सगळ्या या सगळ्या गोष्टींचा विचार करून मी हा निर्णय घेतला होता. पण हे जर कॅन्सल होत असेल, तुटत असेल ना, तरी मला मान्य आहे. कारण कसं आहे, दुसऱ्यां म्हणजे आपण कोणाचा तडतडाट घेऊन आपण आयुष्याची सुरुवात नाही करू शकत. त्यामुळे असं वाटतं सगळ्यांनी रेडी व्हायला पाहिजे. असं मग सगळे रेडी आहेत आणि एखादा काय झालं, आई काय रे, आई शपथ लागलं जोरात.
ये ना घरी. लय जोरात लागलं बाबा. तर एवढंच म्हणणं आहे माझं, झालं तर सगळ्यांच्या संमतीने व्हावं, नाहीतर त्यांच्या फॅमिलीतला एकसुद्धा मेंबर जर रेडी नसेल तर मी नाही करणार. कशाला कोणाचं मन दुखवायचं नाही का. तर आता बघू, करायचं तर पूर्ण फॅमिलीला घेऊन करायचं, नाही तर फक्त पोरगा चांगला आहे म्हणून करायचं. नंतर तुम्हाला पण माहिती आहे, तुम्ही पण म्हणत होते कमेंटमध्ये की आपला स्वभाव हा बदलत असतो, आणि खरंच आहे, स्वभाव बदलत असतो माणसाचा, एकसारखा राहून जात नाही. पण तो पोरगा प्रामाणिक आहे, साथ देऊ शकतो केलं तर. पण अजून कशात काही नाही. उद्या येणार आहे तो पोरगा, उद्या ठरवू सगळं समोरासमोर. म्हणजे त्या पोराचे दाजी पण येणार आहेत, तो पोरगा पण येणार आहे, लक्ष्मण दादा ते सगळे असणार आहेत. तर उद्या काय असेल ते समोरासमोर फायनल डिसिजन होणार आहे. म्हणजे मी तिकडे जाईल नाही जाईल तो उद्या ठरणार आता विषय, काय व्हायचं ते उद्या होईल. तर बघू आता काय होते, सांगेलच मी तुम्हाला. चला आता मस्त साडी घालते, छान व्हिडिओ काढते इंस्टाग्रामवर, आणि मग अजून कामं आवरायचे. आजपासून जिमला जायचं. तर लय दिवस झाले जिमला गॅप पडला, सुट्टी. आणि काल जायचं होतं तर काल इथं दारातच मंडप टाकला, अजूनही तो मंडप तिथंच आहे. पण निघली गाडी तर जाईल, नाही तर अवघडच आहे मग. तर चला व्हिडिओ काढून परत कामं पण आवरायची आहेत मला. माझं जसं चाललंय तसं तर नॉर्मल चाललंच आहे ना. हे बघा, मी काय उपाशी मरते का? मी समजा लग्न नाही केलं तर मी काय उपाशी मरते का? माझ्या पोराचं शिक्षण होत नाही आहे का? माझं घर चालत नाही आहे? आता बघा पेमेंट कमी आला, पण काही ना काही प्रमोशन येतील किंवा काही ना काही मार्ग निघेल, होईलच ना. असं काही नाही की लग्न नाही केलं तर मी उपाशी मरते. आता कोणीतरी मला प्रश्न केला होता की तू तुझ्या पोराचं शिक्षण करू शकते, तू तुझ्या वैयक्तिक स्वतःचा खर्च तू स्वतः उचलू शकते, मग तुला लग्न करायची काय गरज आहे? असं जुनी सबस्क्रायबर आहे म्हणे, तर मला उत्तर दे. तर तुम्हाला सांगते ताई आहेत का दादा आहात तुम्ही, हे बघा आयुष्यात पैसा सगळं काही नाही. मी जरी कितीही पैसा कमवला समजा, जर आधाराचा एक खांदाच नसेल आपल्याला, हक्काचा एक माणूस नसेल आपल्याजवळ, आपण असं हक्काने कोणत्या गोष्टी त्याच्याकडे व्यक्त करू शकतो, सांगू शकतो, आपल्या सुख दुःखामध्ये साथ देणारा व्यक्तीच नसेल, तर एवढा पैसा कमवण्याला काय अर्थ आहे? त्यामुळे मी आयुष्याचा पुढचा विचार विचार केला आणि जे काही माझ्या आयुष्यात होऊन गेलं ते मला वाटत होतं का असं काही व्हावं, त्यामुळे मी विचार केला की चला असेल कोणीतरी तर सोपं जाईल आयुष्य. एकटं आयुष्य वाटतंय तेवढं सोपं नाही आहे, कठीण जातं जगायला. सगळ्या गोष्टी हँडल करणं सोपं नाही आहे. एकटीची किती मरमर होते, धावपळ होते, कसं जीव जातो मला माहिती ना, कारण मी भोगते प्रत्यक्षात. आणि जे लोक मला सल्ले देतात एकटं राहायचे, त्यांनी जास्त नाही, मी चॅलेंज करते, ओपन चॅलेंज, फक्त एक महिना, एकच महिना, एक महिना एकटे राहून दाखवा, अजिबात कोणाचा आधार घ्यायचा नाही, सपोर्ट घ्यायचा नाही, आणि म्हणजे कोणीच नसू द्या असं समजा तुम्हाला असूनही कोणी नाही आहे, ट्राय करून बघा बरं, बघू आपण राहता का.
दुसऱ्यांना सल्ले देणं सोपं आहे, ज्याच्यावर बितते त्यालाच कळतं. त्यामुळं मी सांगते, मला तरी वाटतं की मला माझा योग्य निर्णय घ्यायला पाहिजे आयुष्याचा पुढचा. नाही तर मग पुढं जाऊन पस्तावण्याशिवाय दुसरा काही पर्याय नाही की तेव्हाच निर्णय घेतला असता तर बरा झाला असता, आज कोणीतरी असतं हक्काचं, बरोबर. आणि राहिली गोष्ट मुलांची, आपलं कर्तव्य आहे मुलांना लहानाचं मोठं करणं, त्यांना शिक्षण देणं, त्यांना त्यांच्या पायावर उभं करून देणं. त्यानंतर ते आपले असतील नसतील हा त्यांचा प्रश्न असतो, ते काय म्हणते त्याला, तो तेव्हाचा विषय असतो. आणि राहिली गोष्ट अजून मयंकला विचार, मयंकला विचार, सगळ्यांचं चाललंय मयंकला विचार, तो तो रेडी आहे का? तर मला सांगा त्याला काय विचारणार आहे, त्याला काय कळतं, त्याला काय कळतं की लग्न म्हणजे काय किंवा का, म्हणजे क कसं सांगणार आहे मी त्याला, काय म्हणणार आहे सांगा. त्याचं शिक्षण करणार, त्याचा तेवढा तर आधार बनणार, त्याला तेवढं त्याच्या पायावर उभं करून देणार ना पुढचा व्यक्ती. अजून काय म्हणणार आहे मी, बापाचं प्रेम तर देणार ना, एवढं तर करू शकतं. आणि बाप कोणता जगावेगळा प्रेम करतो, सख्या बापाचा तर त्याला तर लाजच नाही. बाप म्हणजे काय, बाप कोणता जगावेगळा प्रेम करतो, तो कमवूनच आणू शकतो आणि गरजा पूर्ण करू शकतो आणि थोडीशी माया लावू शकतो, दुसरं काय करू शकतो सांगा. शेवटी जे असते ते आईच असते. मग मी करते ना माझे कर्तव्य पूर्ण, काय लेकराला विचारायचं सांगा बरं. मला योग्य नाही वाटत आहे ते, पण तरी पण मी बोलली, म्हणजे फोटो दाखवला, म्हणलं हे तुला आवडतात का रे, आपण जायचं का यांच्या घरी, तो हो म्हणला. त्याला काय कळतं सांगा. त्यामुळे मी असं काही व्हिडिओ बनवत नाही किंवा असं काही दाखवत नाही व्हिडिओमध्ये. तर ठीक आहे, बघू आता उद्या काय होते. उद्या येणार आहे तो पोरगा आणि त्याचे दाजी, उद्याचं उद्या सांगेल मी तुम्हाला. पण माझं एवढंच म्हणणं आहे, अख्खी फॅमिली तयार झाली तरच मी लग्न करणार, अन्यथा मी नकार देणार आहे डायरेक्ट. नको, बघू, चला करा कंटिन्यू. Welcome back. तर मस्त साडी घातली होती मी, माझ्या लक्षातच नाही राव व्हिडिओ काढायचं, विसरून गेली. घाई गडबडीमध्ये साडी घातली, छान इन्स्टासाठी व्हिडिओ काढले आणि त्यानंतर त्यानंतर मी विसरूनच गेली. आणि मग आता लक्षात आलं, अरे म्हणलं आपला व्हिडिओ राहिला. मग मी आता इकडे पार्लरमध्ये आली, जरा थोडंसं क्लीनअप वगैरे करावं म्हणलं चेहऱ्याचा, ॲब्रो फिब्रो करावा जरा.
तू ठेवते का फिरवते का याच्यात?
तर आली इकडे पार्लरमध्ये. आवरलं का,
कोण काहीतरी वाला होतं. कोणतरी आले ना.
आवरलं का?
हा, साडी बिडिंग फॉल बिडिंग वगैरे कुठे दाखवून द्यायला.
तर चला मग तुम्ही करा कंटिन्यू, फेशियल केल्यावर बोलू आपण. तर फ्रेंड्स, मस्त साडी वगैरे घातली आणि छान व्हिडिओ काढले, फोटो काढले इंस्टाग्रामसाठी. त्यानंतर मी विसरलीच ते व्हिडिओ शूट करायचं, कारण घाईघाईमध्ये मला इकडे पार्लरमध्ये यायचं होतं. तर ते व्हिडिओ तुम्हाला शॉर्ट व्हिडिओमध्ये बघायला भेटतील आणि फोटो कम्युनिटीमध्ये बघायला भेटतील एक एक दिवस. तर नंतर मी इकडे रोहिणीताईकडे आली पार्लरमध्ये, म्हणलं चला उद्या तो मुलगा येणार आहे असं ते बोलले की समोरासमोर भेटून जरा काय असेल ते तारीख काढून निर्णय घेऊ. आणि त्यावेळेस मी जास्त मग विचार करायला लागली की अरे म्हणजे तारीख काढायचं, म्हणजे डायरेक्ट तारीख तारीख काढायचीच वेळ आली असं समजा. मग मी इकडे आली पार्लरमध्ये, म्हणलं चला थोडं फेशियल वगैरे करावं, खूप दिवस झाले चेहरा खूप टॅन झाला होता, तर ॲब्रो वगैरे करायचे होते. आणि मयंकला इकडे एका ठिकाणी बसून दिलं, त्याशिवाय तो शांतच बसत नाही, मोबाईल दिला तेव्हा शांत बसला. आणि मग नंतर मी फेशियल वगैरे केला आयब्रो वगैरे केले आणि मग खूप विचार आले अचानक डोक्यामध्ये असे की उद्या ते तारीख काढायला येणार काय आणि काय. आणि मी एवढं विचार करू करू घरी येऊन रडायला लागली की मी काय निर्णय घेते, माझा निर्णय चुकतो का, मी काय करायला काय पाहिजे, भविष्य कसा होईल, पुढे काय होईल. कारण बऱ्याच गोष्टी अशा डोक्यामध्ये आल्या आणि मला खूप असे विचार येऊन मी अचानक एवढे रडायला लागली की मला ते कंट्रोलच होत नव्हतं, खूप रडायला येत होतं. तर असतात काही काही गोष्टी मित्रांनो. आता मला सांगा, मी जर अपेक्षा करते तर चुकीच्या आहेत का माझ्या अपेक्षा? कमसे कम सगळ्या गोष्टी तर पार पडल्या पाहिजेत ना. जर मी समजा पुढं चालून नाही कमवू शकली किंवा काय, मी आज म्हणते ठीक आहे दोघं मिळून कमवू, पण माझ्याही पण अपेक्षा आहेत का, नवरा असावा, नवऱ्याने घर सांभाळावा, सॉरी नवऱ्याने कमवून आणावा, मी घर सांभाळावा, अशा बऱ्याच अपेक्षा असतात आपल्या. तर त्याच्यामध्ये मला असं वाटलं की मी जर नाही कमवू शकली किंवा मग नाही काही झालं तर मग कसं होणार, काय होणार. आणि ते म्हणतात ना, लग्न झाल्यावर नव्याचे नऊ दिवस, नवीन नवीन सगळं योग्य वाटतं, नंतर मग आपले भांडणं, किरकिर, चिडचिड सगळ्या गोष्टी होत पुरं पुढे येतात. त्यामुळे मला एवढा लोड आला आणि मग मी रडत बसली. त्यानंतर मग स्वयंपाक वगैरे केला.
झाला मला व्हिडिओ बनवायला. मग अशी मी पार्लरमधून आली, थोडासा विचार करत डोक्याला डो हात लावून बसली, असं डोकं हँग झालं माझं. त्यानंतर मी स्वयंपाक केला. आता मी लाईव्ह आली, लाईव्ह झाली आणि आत्ता वाजले पावणे बारा. आता मी जेवण करणार आहे. थोडासा टेन्शन घेतला मी पुढच्या निर्णयाचा, काय करावं काय नाही. थोडंसं विचार जास्त केला, त्यामुळे असं वाटलं मला की मी कुठंतरी चुकते, मला विचार करायला पाहिजे, थोडा वेळ घ्यायला पाहिजे. घाईघाई निर्णय घेऊन जर निर्णय चुकला तर आयुष्यभर रडावं लागणार आहे. त्यामुळं जरा विचार करते. मला काहीच सुचत नाही, म्हणजे लय वेगळं. एकतर हे माझं पेमेंट कमी झालं, त्याचं एक वेगळं टेन्शन, घरभाडं भरू काही ई एम आय भरू ते वेगळं टेन्शन, त्यानंतर इकडं लग्नाची घाईघाई सगळे, काहीच सुचना झालं आहे मला असं काहीच, म्हणजे काय करू मला काहीच कळेना झालं आहे. खूप टेन्शन आलं आहे. बघू आता कसं काय होते. उद्या येणार होते ते लोकं, पण मी थांबवलं, म्हणलं थांबा जरा, मला थोडा वेळ द्या, मला थोडा वेळ घ्यायचा आहे. त्यामुळं जरा कसं आहे, आयुष्याचा प्रश्न आहे. आज जर माझा निर्णय चुकला आयुष्यभर रडावं लागणार आहे मला, आयुष्यभर. आहेत काही गोष्टी सांगेन मी तुम्हाला योग्य वेळ आल्यावर, पण सध्या मला असं वाटतं वेळ घ्यायला पाहिजे. घाईघाईमध्ये करून काही अर्थ नाही. एवढे दिवस राहिलीच ना, जगतेच आहे ना, चाललंच आहे ना कसं ना कसं. आणि शेवटी नको वाटतंय मला. नको म्हणजे लग्नाचं नको नाही, पण थोडा निर्णय घ्यायला वेळ पाहिजे. मी लगेचच्या लगेच निर्णय नाही देऊ शकत. उद्या निर्णय होणार होता, म्हणजे उद्या येणार होते, उद्या तारीख काढणार होते, पण मी थांबवलं, म्हणलं नको थांबा जरा, थोडासा वेळ पाहिजे मला. कारण पुढच्याही भविष्याचा विचार करणं गरजेचं आहे, परत पोराचं भविष्य आहे त्याचाही विचार करणं गरजेचं आहे. आणि पुण्यासारख्या सिटीमध्ये राहणं आणि सगळ्या गोष्टी करणं वाटतंय तेवढं सोपं नाही. आणि आहेत अजून बऱ्याच गोष्टी ज्या मला योग्य वेळ आल्यावर किंवा मला वाटल्यावर मी शेअर करेल. तर चला मग आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. कसा वाटला व्हिडिओ सांगा. मी आता जेवण करते, झोपते.
कसा वाटला व्हिडिओ सांगा. आवडला असेल तर लाईक करा, comment करा, शेअर करा. भेटू लवकरच आपण एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत तुम्ही मस्त राहा, स्वस्थ राहा, काळजी घ्या. Bye bye, good night.